मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्या लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि या संदर्भात बोलण्यासाठी छावाचे प्रदेश अध्यक्ष विजयकुमार उद्या मुख्यमंत्री लातूरला काय काय भेटणार आहेत त्यांना का वेळ वेळ दिली शेवटी राज्याचे प्रमुख म्हणून त्यांना भेटणं आवश्यक आहे कारण काही दिवसापूर्वी आमच्यावरती सत्ताधारी पक्ष त्यांचे मित्र पक्ष राष्ट्रवादीच्या गुंडांकडून आमच्यावर हल्ला झाला होता त्या संदर्भात ही चर्चा आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय शे, सोयाबीनच्या भावाचा विषय आहे कापसाच्या भावाचा विषय आहे पीक विम्याचा विषय असे अनेक काही विषय आहेत लातूर जिल्ह्याचा एक महत्वपूर्ण विषय आहे हे चार पाच विषय घेऊन उद्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला आम्ही भेटणार आहोत चर्चा करणार आहोत आणि ते विषय कसे मार्गी लवकरात लवकर लागतील यासाठी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करणार खरं म्हणजे परवाच बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर पालकमंत्री अजित पवार होते त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं की छावाचे कार्यकर्ते आणि शेतकरी चळवळीतील काही कार्यकर्त्यांना नजर कैद ठेवलं आता ह्या अनुषंगाने वाटते का उद्या मुख्यमंत्री वेळ देतील बोलतील आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या शेवटी राज्याचे प्रमुख आहेत ते मायबाप सरकार म्हणून राज्यातल्या शेतकऱ्यांच्या पोरांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं पाहिजे असं आम्हाला वाटतं नाही ऐकून घेतले तर शेवटी त्याचे परिणाम काय होतील राज्यामध्ये ते त्यांना भोगावे लागतील अजयदाच्या दौऱ्याच्या वेळी बीडला काय ते आमच्या लोकांना काय मला वाटतं त्याचं नजरकैदेत ठेवलं होतं मी त्यांना त्या दिवशीच आवाहन केलं होतं कशासाठी शेतकऱ्यांची पोरं नजरकैद करतायत तुम्ही दिलेल्या घोषणा पूर्ण करा ना तुम्हाला विरोधच होणार नाही उद्या कर्जमाफी करा उद्या आम्ही स्वागत करतो तुमच्या सगळ्या सरकारमधल्या लोकांचं आमचा शेतकरी मरतोय इथं आमचा शेतकरी देशोधडीला लागलाय तीन महिन्यात साडेसातशे शेतकऱ्यांनी के आत्महत्या केल्या याच्यावर आम्ही बोलायचं नाही का शेवटी किती किती शेतकऱ्यांच्या पोरांना तुम्ही कैद करणार आहेत तसं जर असेल तर मग शेवटी पर्याय नाही आम्हाला आम्हाला आमच्या पवित्र्यात उतरावं लागेल आम्ही सामंजस्याची भूमिका घेतोय विषय मार्गी लागला पाहिजे चर्चेतून विषय सुटले पाहिजे ही आमची भूमिका आंदोलन करते म्हणून जर आता मला प्रशासनाकडून असं कळवण्यात आलेलं आहे की है, है, ला ला उद्या तुमच्या भेटीचा वेळ ठरलेला आहे कन्फर्म आहे आणि तुमच्या शिष्टमंडळाला मुख्यमंत्री साहेब वेळ देणार आहेत असा निरोप आहे पाहिलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उद्या छावा संघटनेचे विजय घाडगे भेटणार आहेत तसं त्या मुख्यमंत्र्यांच्या शिष्टमंडळाकडनं मुख्यमंत्र्यांच्या प्रोटोकॉल मध्ये यांच्या भेटीचा वेळ ठरल्याची माहिती दिली